आपण पाहताय News18 Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि इथून पुढचा अर्धा तास जगभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्या. इटलीला मार्च नंतर पहिल्यांदाच एका दिवशी सर्वाधिक कोरोनाग्रस्त रुग्णांची नोंद झाली. इटलीमध्ये गेल्या 24 तासात 5,327 रुग्णांची नोंद झाली. त्यामुळे इटलीतील एकूण corona रुग्णांचा आकडा 3,43,770 वर पोहोचला आहे. तर गेल्या 24 तासात 28 जणांचा मृत्यू झाला. देशातला मृतांचा आकडा 36,111 वर पोहोचला. येत्या काही दिवसात दररोज 10,000 रुग्ण वाढू शकतात असा इशारा आरोग्य विभागानं दिला आहे. स्पेन सरकारनं माद्रिदमध्ये 15 दिवसांसाठी आपत्कालीन परिस्थिती घोषित केली आहे. माद्रिदमध्ये गेल्या 24 तासात 5,986 नव्या corona रुग्णांची भर पडली आहे. त्यामुळे एकूण रुग्णांचा आकडा 8,61,000च्या वर गेला आहे. 24 तासात 241 जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे मृतांचा आकडा 32,929 वर पोहोचला आहे. माद्रिद नगरपालिका आणि इतर प्रदेशातील 8 नगरपालिका क्षेत्रात पुन्हा एकदा कठोर निर्बंध जारी करण्यात आले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची पुन्हा एकदा corona व्हायरसची चाचणी करण्यात आली असून ट्रम्प लवकरच कोरोनामुक्त होण्याच्या मार्गावर असल्याची माहिती स्वतः ट्रम्प यांनी दिली. फॉक्स न्यूजला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी ही माहिती दिली. रुग्णालयातून परत घरी आल्यानंतर ट्रम्प यांची ही पहिलीच मुलाखत होती. आपण सध्या कोणतीच औषधं घेत नसल्याचंही ट्रम्प यांनी म्हटलं. चायनीज मेनलँडमध्ये नव्या 15 corona रुग्णांची नव्यानं नोंद झाली. हे सगळे रुग्ण बाहेरून आलेले होते. गेल्या 24 तासात एकही स्थानिक रुग्ण किंवा संशयित रुग्ण सापडलेला नाही. गेल्या 24 तासात 15 जणांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. मेनलँडमधील बाहेरून आलेल्या एकूण रुग्णांचा आकडा 2,987 वर पोहोचला आहे. तर 2,781 जणांना डिस्चार्ज देण्यात आला. सध्या 206 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. covid-19ची लस 2021च्या शेवटी विकसित होईल आणि वितरितही केली जाईल अशी माहिती जागतिक आरोग्य संघटनेचे संचालक जनरल टेड्रॉस ॲडनॉम यांनी दिली. एका दिवसात 3,50,000 नव्या विक्रमी रुग्णांची जगभरात नोंद झाली असून दिवसेंदिवस रुग्णांचा आकडा वाढत असल्याचंही टेड्रॉस यांनी म्हटलंय. चीन आणि दक्षिण कोरिया आता कोव्हॅक्सिनचा एक भाग झाले असून लसीच्या समान वितरणास चालना देण्यासाठी ठोस पावलं उचलण्याचा निर्णय घेण्यात आला. आतापर्यंत 171 देश आणि अर्थव्यवस्थांनी या कार्यक्रमात सहभाग घेतल्याचे टेड्रॉस म्हणाले. ब्युनोस आयर्सला मागे टाकत कोरोनाचा प्रसार झपाट्याने संपूर्ण देशात होत असल्याचं अर्जेंटिनाचे अध्यक्ष अल्बर्टो फर्नांडेज यांनी म्हटलं आहे. तसंच नवीन उपाययोजनांची घोषणा केली आहे. सांताफे, कोर्देबो, टुकमुन आणि जुजुई या भागातील सर्वाधिक प्रभावित ठिकाणांमध्ये लॉकडाऊन घोषित करण्यात आला आहे. तसंच नागरिकांना घरातच राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अर्जेंटिनामध्ये गेल्या 24 तासात 515 जणांचा मृत्यू झाला, तर एकूण corona रुग्णांचा आकडा 8,71,468 वर पोहोचला आहे. आतापर्यंत अर्जेंटिनात 23,225 जणांचा मृत्यू झाला. ब्राझीलमध्ये कोरोनामुळे आतापर्यंत 1,50,000 जणांचा मृत्यू झाला आहे. असं असलं तरी साओ पावलो शहरातील पॅराइसोपोलिस इथे डॉक्टर रिकार्डो व्हिएरा हे रोज corona रुग्णांच्या मदतीसाठी धावत आहेत. अमेरिकेनंतर ब्राझील मृतांच्या संख्येत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. देशात बहुतेक ठिकाणी लॉकडाऊन शिथिल करण्यात आलं आहे. रहिवासी क्वारंटाईनमुळे कंटाळले आहेत, तसंच लॉकडाऊनमुळे आर्थिक नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे आता लॉकडाऊन हळूहळू शिथिल करण्यात येतोय. ब्राझीलमध्ये दर दिवसाला 1,000 जणांचा कोरोनानं मृत्यू होतोय. अमेरिकेमध्ये नोव्हेंबरच्या अखेरीस किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला सुरक्षित आणि प्रभावी लस उपलब्ध करण्यात येईल अशा प्रकारच्या आशा आहेत. देशातील अव्वल संसर्गजन्य रोग तज्ज्ञ डॉक्टर अँथनी फौसी यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे. फेडरल सरकारनं आधीच मोठ्या प्रमाणात डोस तयार करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे इतर अमेरिकन लोकांप्रमाणेच आरोग्य कर्मचाऱ्यांना सुद्धा लस उपलब्ध करून देण्यात येईल असं फौसी म्हणाले. स्पेनमध्ये corona व्हायरसची प्रकरणं सतत वाढत असताना माद्रिदमधील सेव्हेरो आचोआ या हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय कर्मचारी त्यांच्या ICU प्रभागात आपला अनमोल अनुभव त्याचा उपयोग करतायत आणि रुग्णांना मदत करतायत. मार्चमध्ये जेव्हा माद्रिदमध्ये कोरोनाचा उद्रेक झाला होता तेव्हा रुग्णालयातील इमर्जन्सी वॉर्डचे कॉरिडॉर हे रुग्णांनी गच्च भरले होते. तेव्हा माद्रिदमधल्या आरोग्य यंत्रणेनं सर्व शक्तीनिशी रुग्णांवर उपाययोजना केली होती. आता सुद्धा वैद्यकीय कर्मचारी प्रयत्नांची शिकस्त करतायत. युरोपमधील नवीन corona रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होत असूनही ऑस्ट्रेलियातील चॅन्सलर सेबॅस्टियन कुर्झ यांनी जर्मनीबरोबर सीमा खुल्या ठेवण्यावर भर दिलाय. बॅड रेचेन हॉलमध्ये बव्हेरियाचे पंतप्रधान मार्कस सोडर यांच्याशी त्यांची भेट झाली. या दरम्यान कुर्झ यांनी हे वक्तव्य केलं. सीमा बंद ठेवल्यानं दोन्ही देशातील अर्थव्यवस्थेवर त्याचा परिणाम होऊ शकतो असं कुर्झ यांना वाटतं. रोमानियामध्ये होलोकॉस्टच्या स्मारकाजवळ एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला रोमानियाचे पंतप्रधान, ज्यू समाजातील सदस्य आणि रोमानियन अधिकाऱ्यांनी या कार्यक्रमात भाग घेतला. बुडापेस्ट इथे होलोकॉस्ट मेमोरियलमध्ये पुष्पहार अर्पण करून Ludovic Orban Romanian guard of ऑनरच्या सैनिकांमध्ये त्यांना सलामी देण्यात आली. यावेळेला उपस्थितांनी कोरोनाच्या नियमांचं पालन करत मास्क घातले होते, तसंच सोशल डिस्टन्सिंगचं सुद्धा पालन करण्यात आलं होतं. ब्रॉडवेच्या चाहत्यांना पुन्हा एकदा शो पाहण्यासाठी कमीत कमी मे अखेरीसपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. शो पुन्हा एकदा सुरू करण्याची तारीख अद्याप निश्चित झालेली नसून ब्रॉडवे चित्रपट निर्माते 30 मेच्या दरम्यान शोसाठी खरेदी केलेल्या तिकिटांचा परतावा करणार आहेत. तसंच काही एक्सचेंज ऑफरसुद्धा देण्यात येत आहेत. ब्रॉडवे थिएटर 12 मार्चला अचानक बंद करण्यात आली. यानंतर शटडाऊन 7 जूनपर्यंत वाढवण्यात आला. आता ती तारीख 6 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली. यानंतर पुन्हा एकदा शटडाऊन घोषित झाला आणि आता 3 जानेवारीपर्यंत तो वाढवण्यात आला.
corona चाचणी पॉझिटिव्ह आल्यानंतर अमेरिकन फुटबॉल टीम न्यूयॉर्क जेट्सच्या खेळाडू आणि प्रशिक्षकांना परत पाठवण्यात आलं आहे. खेळाडूंची पुन्हा एकदा corona चाचणी करण्यात येणार आहे. जर ती निगेटिव्ह आली तरच खेळाडूंना पुन्हा एकदा मैदानात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. चाचणी करण्यात आलेली लॅब न्यू जर्सीच्या फ्लोरहॅम पार्कमधल्या जेट्स सराव केंद्राच्या जवळ आहे. त्यामुळे खेळाडूंचे अहवाल लवकरात लवकर येतील अशी शक्यता वर्तवली जाते. पुढच्या आठवड्यात अंमलामध्ये येण्याची अपेक्षा असलेल्या नवीन corona व्हायरस निर्बंधांमुळे बंद झालेल्या कंपन्यांमधील कामगारांना त्यांच्या पगाराच्या 1/3 वेतन देण्याची घोषणा ब्रिटन सरकारनं केली. या निर्बंधांच्यामुळे नोकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कपात होते, लोकांचं प्रचंड आर्थिक नुकसान होतंय. इंग्लंडच्या उत्तरेकडे जे पब आणि रेस्टॉरंट आहेत तिथे कोरोनाचा प्रसार मोठ्या प्रमाणात होतोय. त्यामुळे आता हे पब आणि रेस्टॉरंट पुन्हा एकदा बंद करण्यात येत आहेत. घटनेतील बदल, आरोग्य व्यवस्था आणि शिक्षण क्षेत्रात सुधारणांच्या मागण्यांसाठी चिलीची राजधानी सँटियागोमध्ये सलग तिसऱ्या शुक्रवारी जवळपास 500 लोकांनी निदर्शनं केली. या निदर्शकांनी गाणी म्हणत घोषणाबाजी करत आपला निषेध व्यक्त केला. बस जाळण्याचा सुद्धा यावेळेला काही संतप्त निदर्शकांनी प्रयत्न केला. पोलिसांबरोबर त्यांची बाचाबाची झाली. यानंतर काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी अश्रुधूर आणि पाण्याचे फवारे निदर्शकांवर मारले. किर्गिस्तानमध्ये अध्यक्ष सुरोनाबाई जिनबेकोव यांनी देशामध्ये 2 आठवड्यांसाठी आणीबाणी जाहीर केली. संसदीय निवडणुकीत वाढता हिंसाचार आणि काही नेत्यांची गोळ्या घालून करण्यात आलेली हत्या या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आणि आणीबाणी जाहीर करण्यात आले. शुक्रवारी सकाळी 8 वाजल्यापासून ते 21 ऑक्टोबरपर्यंत ही आणीबाणी असेल. यामध्ये कर्फ्यू आणि प्रवासाचे निर्बंध काटेकोर असतील. किर्गिस्तानची राजधानी बिश्केकमध्ये लष्कर तैनात करण्याचे आदेश देण्यात आले. जगप्रसिद्ध हार्वर्ड बिझनेस स्कूलच्या डीनपदी मराठमोळे श्रीकांत दातार यांची नियुक्ती झाली आहे. हार्वर्डचे अध्यक्ष लॅरी बाको यांनी माहिती दिली. 701 जानेवारीला अर्थात 1 जानेवारी 2021ला दातार आपली पद आणि गोपनीयतेची शपथ घेतील. दातार यांना 25 वर्ष प्राध्यापकीचा अनुभव आहे. ते 25 वर्ष हार्वर्डमध्ये एक लोकप्रिय आणि विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून काम करत आहेत. पाकिस्तानी दहशतवाद्यांचा नदीमार्गे शस्त्र तस्करी करण्याचा प्रयत्न भारतीय लष्कराच्या जवानांनी हाणून पाडला. पाकव्याप्त काश्मीरमधून हे दहशतवादी भारतामध्ये घुसखोरी करण्याच्या प्रयत्नात होते. भारतीय लष्करानं दहशतवाद्यांच्याकडून 4 AK-47 rifle, 8 magazines आणि 240 AK rifles जप्त केले. एलएसीवर भारत चीनच्या दरम्यान सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं चीनच्या भूमिकेबद्दल इशारा देत भारताशी संबंध अधिक मजबूत करण्यावर भर दिला आहे. दरम्यान चीनच्या कुरापतींबद्दल इशारा देत अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री माईक पॉम्पेई यांनी भारतासोबत अमेरिकेच्या घनिष्ठ संबंधांचा पुनरुच्चार केला आहे. तसंच भारताला सहकार्याच्या रूपात अमेरिकेची कधी गरज भासली तर अमेरिका कायमच उभी असेल आणि भारताला सहकार्य करेल असंच पॉम्पिओ यांनी म्हटलं आहे.
डेमोक्रॅटिक पक्षाचे अध्यक्षपदाच्या निवडणुकीतले उमेदवार जो बिडेन हे अमेरिकेतील corona व्हायरसमुळे ओढवलेल्या आर्थिक मुद्द्यांचा वापर आपल्या प्रचारात प्रभावीपणे करतात. अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेला अधिक मदत न केल्याबद्दल जो बिडेन यांनी आर्थिकदृष्ट्या संकटात सापडलेल्या नेवाडाला सुधारण्यासाठी एक मोहीम उघडण्याची घोषणा केली. आपण जर का अध्यक्ष म्हणून निवडून आलो तर खूप मोठ्या प्रमाणात समाजकार्य करू, असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. एका वर्षात 88 देशातील 9.7 कोटी लोकांपर्यंत मदत पोहोचवणाऱ्या UN world food प्रोग्रॅमला यंदाचा शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला. त्यामुळे झिम्बाब्वे इथल्या नागरिकांनी आभार व्यक्त केलेत. भूकबळीवर लढा देण्यासाठी केलेल्या प्रयत्नाला शुक्रवारी नोबेल शांतता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. UNच्या वर्ल्ड फूड प्रोग्रॅमला यंदाचा शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल जगभरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. वर्ल्ड फूड प्रोग्रॅम ही सुद्धा संयुक्त राष्ट्रांचीच संस्था आहे. अनेक देशांमध्ये WFP सातत्यानं खूप महत्त्वपूर्ण काम करत आहे. मानवतेच्या दृष्टीने ते खूप महत्त्वाचं आहे. जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक डॉक्टर टेड्रॉस यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. कोरोनामुळे अनेक देशांमध्ये भूकबळीची परिस्थिती निर्माण झाली असताना त्यांच्यासाठी WFPनं जे काम केलं ते पाहता त्यांना नोबेल पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. युद्धबंदी सुरू होण्याच्या काही तास अगोदरच अझरबैजानच्या संरक्षण मंत्रालयानं आर्मेनियाचे नागोर्नो काराबख इथे हल्ला केल्याचा व्हिडिओ प्रसिद्ध केला आहे. शुक्रवारी रात्रीपासून शनिवार सकाळपर्यंत दोन्ही देशांच्या सैन्यामध्ये जबरदस्त संघर्ष झाला असा दावा अझरबैजानच्या संरक्षण मंत्रालयानं केला. अझरबैजान खोटे आरोप करून स्वतःला फायदा करून घेण्याचा प्रयत्न करत आहे, असं आर्मेनियन संरक्षण मंत्रालयाचे प्रवक्ते शुशन स्टेप्यान्यान यांनी म्हटलं आहे. आर्मेनिया आणि अझरबैजाननं युद्धविराम करण्यासाठी सहमती दर्शवली. जगाच्या पाठीवर मध्ये एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता अन्य काही महत्त्वाच्या बातम्या. युटामधील एका बोर्डिंग स्कूलमध्ये त्रास सहन करावा लागल्याचं सांगत ती शाळा बंद करण्याच्या मागणीसाठी अमेरिकन टेलिव्हिजनवरील पॅरिस हिल्टन हिनं जोरदार आंदोलन केलं. हिल्टन हिनं प्रोवो कॅनियन या शाळेच्या जवळ एका पार्कमध्ये एक निषेध मोर्चा आयोजित केला, ज्यामध्ये तरुण आणि शालेय विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. आपल्याला विविध प्रकारच्या अत्याचाराला सामोरं जावं लागतं असं त्यांनी सांगितलं. अनेक विद्यार्थिनी सुद्धा या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. या शाळेत आपला मानसिक आणि शारीरिक छळ केला जातो असं काही विद्यार्थिनींचं म्हणणं होतं.
तैवानच्या राष्ट्राध्यक्षा त्साई इंग वेन यांनी तैवानच्या राष्ट्रीय दिनाच्या निमित्तानं आपल्या भाषणादरम्यान चीनवर जोरदार हल्ले चढवले. चीन हा जगातील लोकशाही असलेल्या देशांसाठी एक आव्हान बनला आहे. भारत आणि चीनच्या दरम्यान झालेली हिंसक चकमक याचंच एक मोठं उदाहरण असल्याचं त्या म्हणाल्या. जर चीन दोनही देशांमध्ये संबंध सुधारू इच्छितो तर आम्ही देखील चर्चेसाठी तयार आहोत, असं वेन म्हणाल्या. अमेरिकेतील राष्ट्राध्यक्ष निवडणुकीसाठी शेवटचं मतदान 3 नोव्हेंबरला होणार आहे. आतापर्यंत राजकीय पक्षांनी प्रचारावर 45,000 कोटी रुपये खर्च केला आहे. ही रक्कम 2016मध्ये झालेल्या खर्चापेक्षा जास्त आहे. म्हणूनच यंदा एकूण खर्च हा 88,000 कोटी रुपयांपर्यंत होण्याची शक्यता आहे. बैरूतच्या इमारतीमध्ये डिझेलचा जबरदस्त स्फोट झाला, ज्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती लेबनीज रेड क्रॉसनं दिली. स्फोटाचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. इमारतीच्या तळघरातल्या बेकरीच्या आत आग लागली होती. अग्निशमन दलानं त्वरित इथे शिरून अडकलेल्या लोकांना बाहेर काढायला मदत केली. लेबनॉनमध्ये घडलेला हा जो मोठा स्फोट आहे त्यानंतर अवघ्या 2 महिन्यात पुन्हा एकदा जबरदस्त स्फोट झाला. इस्रायल आणि पश्चिम किनारपट्टीच्या काही भागातील जंगलामध्ये भीषण आग लागली. त्यामुळे हजारो नागरिकांना स्थलांतरित व्हावं लागलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी आणि पोलिसांनी उत्तर इस्रायलच्या नोफ हागिलील या शहरातून 5,000 रहिवाशांना बाहेर काढले. ही माहिती दिली इस्रायल पोलिसांनी. तीव्र उष्णतेमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतो. यामध्ये कोणतीही जीवितहानी अद्यापही झालेली नाही. सोबत जगाच्या पाठीवरमध्ये इथे थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.